नमस्कार, मयूर साहित्य गौरव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती. महात्मा फुले जयंतीनिमित्त त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य यावर आधारित असणारी एक माझी स्वरचित कविता माझे महात्मा ज्योतिबा, कवी मयूर जोशी आपल्यासाठी सादर करत आहे. युगकर्ता क्रांतिसूर्य माझे महात्मा ज्योतिबा, थोर विचार आचार जाना महात्मा महात्मा. युगकर्ता क्रांतिसूर्य माझे महात्मा ज्योतिबा, थोर विचार आचार जाना महात्मा महात्मा. निर्मिणारा प्रभू एक कसे वेगळाले धर्म, निर्मिणारा प्रभू एक कसे वेगळाले धर्म, ईश्वराची सर्व मुले मग कशामुळे भेद, जन्मणारे सर्व जीव मुक्त स्वच्छंदी स्वतंत्र, जन्मणारे सर्व जीव मुक्त स्वच्छंदी स्वतंत्र, उच्च नीच नि वर्चस्व कशासाठी पारतंत्र्य, एकासाठी एक न्याय दुसऱ्याला कार्य भिन्न, एकासाठी एक न्याय दुसऱ्याला कार्य भिन्न, जात धर्म वंश भेद निर्मिणारा सांग कोण, देव माणसाचे नाते माय बाप लेकराचे, देव माणसाचे नाते माय बाप लेकराचे, काय गरज अस्तित्व ब्राह्मणाचे पुजाऱ्याचे, केस कापणे नाव्याचे धर्म नाही असे धंदा, केस कापणे नाव्याचे धर्म नाही असे धंदा, देव पूजा कर्मकांड ब्राह्मणाचा रोख चंदा, देव पूजेहुनी मोठे शुद्ध विचार सत्कर्म, देव पूजेहुनी मोठे शुद्ध विचार सत्कर्म, न्याय समता बंधुता मानवता हाच धर्म, अज्ञानाने न्यूनगंड झाला अंधार अनर्थ, अज्ञानाने न्यूनगंड झाला अंधार अनर्थ, शिक्षणाने मिळे गती येई जीवनाला अर्थ. महात्मा फुले यांनी सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. यासाठी शिक्षणाचं महत्त्व महात्मा फुले यांनी पटवून दिलं. म्हणून त्यावर आधारित असणारं अज्ञानाने न्यूनगंड झाला अंधार अनर्थ, शिक्षणाने मिळे गती येई जीवनाला अर्थ, ध्येयहीन जगणे हे आहे साबणाचा फेस, ध्येयहीन जगणे हे आहे साबणाचा फेस, कर्म संघर्ष लढाई लक्ष जीवनाचे खास, करते सुधारक थोर ज्ञानज्योती घडवली.
फक्त महात्मा फुले विचारवंत नव्हते, तर ते स्वतःच्या विचारावर अंमल करणारे, अंमलबजावणी करणारे. बोले तसा चाले त्याची वंदावी पाऊले. शिक्षणाची सुरुवात त्यांनी आपल्या घरापासून केली. सगळ्यात अगोदर आपल्या पत्नीला शिक शिक्षण दिलं. करते सुधारक थोर ज्ञानज्योती घडविली. भिडेवाड्यात मुलींची आद्य शाळा सुरू केली. शिकविण्या मुली स्त्रिया शिकविण्या मुली स्त्रिया क्षेण चिखल झेलले. कर्मभ्रष्ट सनातनी क्रांती सूर्याला नडले. ध्येयनिष्ठ दाम्पत्याने कार्य अविरत केले. ध्येयनिष्ठ दाम्पत्याने कार्य अविरत केले. सत्यशोधक समाज सुधारणा परवाले. छत्रपती शिवबांच्या केला समाधीचा शोध. शिव पोवाडा पहिला समाजाला दिला बोध. साथ देणाऱ्या कुणाची पाहू नका कधी जात. साथ देणाऱ्या कुणाची पाहू नका कधी जात. सत्कार्य करण्याला द्यावा मदतीला हात. क्रांती सूर्य सांगत असे सोडा तांत्रिक मांत्रिक. होता आजार माणसा दवाखान्या जाया शिक. शैक्षणिक सामाजिक कार्यामुळे झुके माथा. शैक्षणिक सामाजिक कार्यामुळे झुके माथा. तात्या ज्योतिबा फुलांना लोक म्हणती महात्मा. ज्योतिबांच्या सावित्रीच्या विचारांचा वसा घेऊ. ज्योतिबांच्या सावित्रीच्या विचारांचा वसा घेऊ. विसरूया भेद व्यर्थ सारे जण एक होऊ. विसरूया भेद व्यर्थ सारे जण एक होऊ. धन्यवाद. आणि हीच कविता अष्टाक्षरी असल्या अष्टाक्षरी असल्यामुळं गेय सुद्धा आहे, म्हणून ती आपण गाणार आहोत. युग करता क्रांती सूर्य माझा महात्मा ज्योतिबा, थोर विचार आचार जाना महात्मा महात्मा. निर्मिणारा प्रभू एक कसे वेगळाले धर्म. ईश्वराची सर्व मुले मग कशामुळे भेद. जन्मणारे सर्व जीव मुक्त स्वच्छंदी स्वतंत्र. उच्च नीच निवर्चस्व कशासाठी पारतंत्र्य. एकासाठी एक न्याय दुसऱ्याला कार्य भिन्न. जात धर्म वंश भेद निर्मिणारा सांग कोण. देव माणसाचे नाते माय बाप लेकराचे. काय गरज अस्तित्व ब्राह्मणाचे पुजाऱ्याचे. केस कापणे न्हाव्याचे धर्म नाही असे धंदा. देव पूजा कर्मकांड ब्राह्मणाचा रोख चंदा. देव पूजेहुनी मोठे शुद्ध विचार सत्कर्म.
न्याय, समता, बंधुता, मानवता हाच धर्म. अज्ञानाने न्यूनगंड झाला अंधार अनर्थ. शिक्षणाने मिळे गती येई जीवनाला अर्थ. ध्येयहीन जगणे हे आहे साबणाचा फेस. कर्म, संघर्ष, लढाई लक्ष जीवनाचे खास. करते सुधारक थोर ज्ञान ज्योती घडविली. भिडे वाड्यात मुलींची आद्य शाळा सुरू केली. शिकविण्या मुली स्त्रिया क्षेण चिखल झेलले. कर्म भ्रष्ट सनातनी क्रांती सूर्याला नडले. ध्येयनिष्ठ दाम्पत्याने कार्य अविरत केले. सत्य शोधक समाज सुधारणा पर्व आले. छत्रपती शिवबांच्या केला समाधीचा शोध. शिव पोवाडा पहिला समाजाला दिला बोध. साथ देणाऱ्या कुणाची पाहू नका कधी जात. सत कार्य करण्याला द्यावा मदतीला हात. क्रांती सूर्य सांगतसे सोडा तांत्रिक मांत्रिक. होता आजार माणसा दवाखाना जाया शिक. शैक्षणिक सामाजिक कार्यामुळे झुके माथा. तात्या ज्योतिबा फुल्यांना लोक म्हणती महात्मा. ज्योतिबांच्या सावित्रीच्या विचारांचा वसा घेऊ. विसरूया भेद व्यर्थ सारे जण एक होऊ. ज्योतिबांच्या सावित्रींच्या विचाराचा वसा घेऊ. विसरूया भेद व्यर्थ सारे जण एक होऊ. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आणि विचारांना विनम्र अभिवादन.